बिनाकामाची बडबड न करता मुंबईला जायचं मला आता. काय नाही, की तुम्हाला दाखवतो बघा काय द्यायचं चाललं मुंबईला खास चुरमुरं आणि भाकरीचं पीठ. Mumbai म्हणजे माझं दुसरं घर आहे. काय झालं मला बोर झालं की मुंबईला जातो मी. आणि महिनाभर झालं मी कुठं फिरायलाच गेलो नाही. मग म्हणलं चला आता कुठं तर जाऊ फिरायला. आणि मुंबईला कसं काम पण निघालं त्यांचं, ते ज्वारीचं पीठ आणि चिवडा द्यायचा होता. हा चिवडा बारा महिने का नाही, मी बारा महिने चिवडा खाऊ शकतो. आणि चहा बारा महिने चोवीस तास, चोवीस तास नाही तीन टाईम चहा, चार चार टाईम. म्हणलं आपल्याला कॉन्टेंट पण भेटेल तेवढा, चला म्हणलं जाऊ. आलो आता बघू आता गाडी दीड वाजता आहे इंद्रायणी, त्यांना जाईल. गाडी येईपर्यंत म्हटलं काहीतरी टाईमपास करावा. मग पुढे बघायला लागलो, ही पाणी काढत होती, ही पाणी काय करते काय कळालं नाही. गाडी तर धुवायला गाडी तर अजून आली नाही, बघू काय करते ते. माणसाला विचारल्यावर माणूस म्हणाले तू तुझं काम कर की लाव. <clears throat> जाऊ द्या, आपली गाडी आली आता. इंद्रायणी गाडी आहे ना, ह्या गाडीला का नाही बारा महिने गर्दी असते. ही गाडी येते मुंबईवरनं, पण मुंबईच्या माणसाला उतरू द्यायच्या अगोदरच इथनं सोलापूरमधनं माणसं एवढी मोठी चढते ह्या गाडीत. या गर्दीमुळं एक डबा फक्त मुंबईला ठेवला आहे आणि बाकीचे डबं पुण्याला ठेवले. तर कितीही गर्दी असली ना मी इथनं येत असतो आहे एमर्जन्सी खिडकीतनं. आणि माझ्या मागं ह्यांना पण आणलं, पण ह्यांना काय येईना. या मुलं तुम्ही पुढनं, मी जागा पकडली तुमची. पोरीला पाठवलं त्यांच्या पोरगाई बघितला जागा पकडा कशी गर्दी असते. हो बाई सगळं सांगलं ती, मी पकडलं जागा, टेन्शन घेऊ नका. हे बघा पिशव्या बिशव्या टाकलेल्या त्या. बघा ही काय टाकलेलं त्यानं, स्कार्फ टाकला होता वाटतंय. मी पहिल्यांदा अशा डब्यात बसलो आहे जिथे हे असलं सिस्टीम आहे. हे बघितलं काही खायला प्यायला लॅपटॉप बिपटॉप कुणाला आणलं असेल त्यांना ठेवायला ते चार्जिंगचं. खाली पाय पसरला पण आहे, पण माझं पाय पसरलेलं कुणीतरी आतमध्ये दाबलं वाटतंय. निघतं का बघू जरा वर. हां हां निघत नाही, कोणतर जाड्या माणसानं दाबलं वाटतं खाली. जाऊ दे, मांडी घालून बसावं आपापलं. चला सामान ठेवायला किती भारी बघितलं का वर, काचेचं काचेचं नाही ते प्लास्टिक आहे ते सगळं खरं आहे. पण माझं सामान कुठे गेले? हां इथं वर आहे, घाबरलो की मी. कॅमेरा ठेवायला जागा भारी, जरा नाटापाटा करून घेतो आता मी. कुठली पोरगी बिरगी आली शेजारी तर you never know. काय कोण अजून ये नाही, शेजारची सीट तर मोकळे.
कोणी नाही गेला. डी डी एल जेमधला सीन तर करावं म्हटलं तरी कोणीही नाही. हे दोन म्हाताऱ्या बाया बसल्या निवांत गप्पा मारत. हे कोणी नाही का अजून? आता तरी ये. कोण सुद्धा नाही येत. मधली जागा मोकळी आहे. पुढे पण कोण नाही दिसत नाही. बघा एकाच दिसतंय, कोण सुद्धा बसलं नाही पुढे सुद्धा. असला बोर होते लागा हे. बाहेरच माणसं बघा. शेजारी कोणतं असलं असं म्हणजे जरा गप्पा मारत गेलो असतो मी. आता साडेसात तास नुसती ही तोंड बघायची ती पुढचीच. हे बघू आता भेळ घेतो. ये सगळ्यात भारी जेव्हा आपण रेल्वेमध्ये प्रवास करताना भेळ. हा पोरगी तर आली नाही, पोरग आले, पण हिंदी बोलणार आहे आणि लय मंद पोरगं तो, काय सांगायचं तुम्हाला, तासांना बोलायचं. चला आता एक कुठे तर चांगले सिरीज बघतो. ती बर्लिन एक सिरीज आहे नेटफ्लिक्सची, ती बघतो. आता पुण्याजवळ आलो आहे. हे बघा जगातलं सगळ्यात मोठं डोम आहे. भारी आहे का नाही? एकदा Mumbai मध्ये पोचतो असं झालं आहे. हे आमचं घर. कोण नाही अजून घर आलं वाटतंय. मी चालू आहे आता. सगळी गेली ती कामाला. लाईट बंद आहे. चला टाटा बाय बाय.